swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून परतूर नगर परिषदेची जी काही निवडणूक या ठिकाणी हो घातलेली आहे, त्या निवडणुकीत प्रस्थापित सत्तेच्या विरोधामध्ये जनसामान्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी आणि मनसे यांची संयुक्त युतीची घोषणा करण्याचा दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद त्या ठिकाणी आहे. या शहराची जी झालेली काही बकाल अवस्था आहे, या ठिकाणच्या मूलभूत गरजांपासून हे शहर त्या ठिकाणी कोसोदूर राहिलं आणि ज्यांनी सत्ताधारी आणि विरोधक अशा प्रकारची भूमिका प्रत्यक्षात जरी वठवली असली तरी परंतु अनेक दिवसापासून यांची जी काही अंतर्गत छुपी असलेली युती ती यावेळेला चव्हाट्यावर येऊन हे काळूबाळू आज एकत्रित त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि या ठिकाणचे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, सांडपाण्याची जी काही दुरावस्था असेल, सार्वजनिक शौचालय असतील, स्वच्छतेचे जे काही प्रश्न असतील, हे अत्यंत दयनीय या शहरांचे या सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी करून ठेवलेले आहेत. बेरोजगारीसारखा मोठा प्रश्न यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. विकास म्हणजे नुसत्या इमारती बांधणं किंवा रस्ते करणं हा नाही, तर त्याच्यासोबतच शाश्वत विकास ज्याला म्हणू आपण, शेती, सिंचन, रोजगार या दृष्टिकोनातून या 35-40 वर्षात एकही प्रयत्न या निमित्तानं त्या ठिकाणी झालेला नाही. कामगारांची नोंदणी, इथं मोठ्या प्रमाणात कामगार आहेत, परंतु ती कामगारांची नोंदणी या शहरामध्ये त्या ठिकाणी बंद आहे. याच्या संदर्भातही या आजी आणि माजीकडून कुठल्याही प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेले नाहीत. क्रीडांगण या ठिकाणी खूप दिवसापूर्वी निर्माण झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये असलेल्या ज्या काही सुविधा आहेत किंवा जे काही वेगवेगळ्या प्रकारचे खेळाचे साधनं आहेत, त्या साधनांच्या बाबतीमध्ये यांनी मोठमोठे भाषणं केले. जपान, जर्मनीसारखं आम्हाला क्रीडांगण बनवायचं, आम्ही एवढे निधी, एवढा कोटीचा निधी आम्ही त्याला त्या ठिकाणी मंजूर करून आणला. मग ह्या एक तर घोषणा असल्या पाहिजे, जनतेच्या डोळ्यात धुळफेक असली पाहिजे, किंवा मग हा आलेला निधी कुठंतरी कोणाच्या घशात तरी गेला असला पाहिजे. नेमकं याचं स्पष्टीकरण या समोरच्या लोकांनी त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. शहराचं त्या ठिकाणी सौंदर्याची बाब म्हणजे एक छोटं एक उद्यान त्या ठिकाणी होतं, ते उद्यानही या ठिकाणी मोडकळीला निघालेलं आहे. गावठाणचा जो काही प्रश्न आहे, म्हणजे इथलच्या शहराअंतर्गत असणारे जे काही रहिवासी जे प्लॉट आहेत, घरं आहेत, यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार पूर्णतः या ठिकाणी ठप्प आहेत. यासाठी जनतेतून प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असतानासुद्धा या लोकप्रतिनिधींना याच्याविषयी कुठलंही गांभीर्य राहिलेलं नाही आणि त्यांनी या प्रश्नाकडं जाणून बुजून म्हणा किंवा यांना कळालं नाही म्हणून म्हणा, त्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून हे खरेदी विक्रीचे व्यवहारही त्या ठिकाणी नागरिकांचे बंद आहेत. नगरपालिका म्हणजे केवळ भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी अड्डा झाला. या ठिकाणच्या नगरपालिकेच्या अंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. याच्यासाठी शासन महिन्याला काहीतरी 15-20 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी देत होतं आणि त्याच्यातले काही निधी त्या ठिकाणी थोडाफार खर्चायचा आणि बाकीचं त्या ठिकाणी अपहार करायचा, अशा प्रकारे पाठीमागच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये अनेक नागरिकांची अनेक दिवसांची जी काही मागणी आहे या संदर्भात यांनी अनेक वेळेला वारंवार आश्वासनही दिलेले आहेत, परंतु तीही मागणी त्या ठिकाणी हे लोक पूर्ण करू शकलेले नाहीत. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी, शिवसेना आणि मनसे यांच्या युतीच्या माध्यमातून भविष्यामध्ये या शहरातल्या जनतेला चांगल्या प्रकारचं प्रशासन आणि चांगल्या प्रकारची स्वच्छता, मूलभूत गरजा देण्याच्या दृष्टिकोनातून आमची ही आघाडी त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये काम करेल. एवढंच या निमित्तानं जनतेपर्यंत संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आहे.
परतूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज वंचित बहुजन आघाडी, शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. जे परतूरचा जी अवस्था या लोकांनी, आजी माजी आमदारांनी केली, त्यांच्या विरोधात क्षण ठोकून आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत व ही निवडणूक लढवत आहोत. जर आमच्यासोबत काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, तेही सोबत आले तर तेही चांगलं राहील. त्यांच्यासोबतही आम्ही वाटाघाटी करून काय ते बसून प्रश्न, आमचे उमेदवार त्यांचे उमेदवार ठरवून ही निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहोत. परतूर शहरात त्यांनी जे परतूर शहराचे हाल केलेत, मुताऱ्यांचा प्रश्न आहे, मूलभूत सुविधांचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, या प्रश्नावर आम्ही निवडणूक लढवणार आहोत व त्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली होती.